नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. पाठीमागं काही मंडळींनी कमेंट केलेली होती की ताई तुमचा ओपन गोठा बघायची आमची खूप इच्छा आहे, गोठ्यामध्ये गाई आहेत का वगैरे वगैरे. तर बऱ्याच दिवसाचं माझं चाललं होतं पण वेळ काही मिळाला नाही. तर आज म्हणलं चला स्पेशल मंडळींना आपण आपल्या ओपन गोठा जो आहे तो दाखवू. मला गाया पण मोकळ्या करायचा होता, म्हणलं त्यानिमित्ताने आपला व्हिडिओ पण होऊन जाईल. तर चला मंडळी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा आपला गोठा आहे आणि त्या बाजूला आपला ओपन गोठा आहे. या ठिकाणी गाया चारा वगैरे खाऊन मस्त सकाळी 9:30 वाजेपर्यंत बसलेले आहेत. आज त्यांना थोडासा वेळ झालाय, त्याच्यामुळे त्यांनी बसून घेतलंय. त्यांना पाणी पाजायला सोडायचंय. या बाजूला आपला ओपन गोठा आहे. मी आधी तुम्हाला ओपन गोठा दाखवते, कारण गाया सोडल्या तर त्या पण माझ्या मागे मागे परत इकडं गोठ्यात यायला बसल्या. इथं आम्ही तात्पुरतं गेट जे आहे ते बांधायची व्यवस्था केलेली आहे. लोटायचं गेट नाही, उचलायचं गेट आहे. हे गेट पूर्ण आम्ही उघडणार नाही आता, कारण इकडं कोंबड्या सोडलेल्या आहेत मोकळ्या, त्या लगेच तिकडे येतील. कोंबड्या मोकळ्या केलेल्या असल्यामुळे सकाळीच हे गेट परत लावून घेतलंय मी. हे बघा मंडळी, हा आहे आपला ओपन गोठा. या ओपन गोठ्यामध्ये आम्ही 4 झाडं लावलेले होते, 2 लिंबाचे आणि 2 चिंचेचे. पण त्यावेळेस हे झाडं आहे ना थोडे लहान होते, तर त्याच्यामुळे बाकीचे झाडं आहे जे गाया मोकळ्या केल्यावर गायांनी खाऊन मोडून घेतले, फक्त हे एकच झाड राहिले. तर ते व्यवस्थित उंच वाढल्यामुळे गायांचं तिथं तोंड पुरत नाहीये, त्याच्यामुळे ते झाड एकदम मस्त झालंय आता. बघा हे पहा, पावसामध्ये काय झालं होतं, पाऊस भरपूर झालेला होता आणि आम्ही ओपन गोठ्यातलं खत जे आहे ते बाहेर काढून घेतलेलं होतं. मी पाठीमागं एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की ओपन गोठ्यातलं खत जे आहे ते आम्ही पूर्ण बाहेर काढून घेतलं. त्याच्यानंतर पाऊस झाला तर परत एकदा गोठ्यामध्ये चिडचिड झाली होती. पाऊस जर भरपूर चालू असला तर आम्ही गायांना मोकळं सोडत नाही, तिकडेच गोठ्यात राहून देतो. हे बघा, या बाजूला आम्ही इथं निवारा केलेला आहे गायांना, म्हणजे ज्या गायांना सावलीत बसायचं आहे त्या सावलीमध्ये बसतात आणि ज्यांना उन्हात बसायचं आहे त्या उन्हात बसतात. हे बघा, ह्या ओपन गोठ्यामध्ये आम्ही प्यायच्या पाण्यासाठी एक गव्हाणीची सोय केलेली आहे आणि याला हे स्टँड बनवून घेतलं. हे स्टँड आम्ही मुद्दाम बनवून घेतलं आहे खास, जेणेकरून गाया याच्यामध्ये तोंड घालून पाणी पितील, याच्यामध्ये शेण वगैरे त्या टाकणार नाही ह्या हिशोबाने. इथं आम्ही मोठं एक खुरडं बनवलेलं होतं. भविष्यामध्ये आमचं चाललंय प्लॅनिंग की कोंबड्या अजून भरपूर टाकायच्या, त्याच्यासाठी 100 एक कोंबडी या खुरड्यामध्ये इथं बसणार आहे. पण आम्ही सध्या त्याच्यामध्ये आमचं आडगळीचं सामान ठेवलेलं आहे, तार कंपाऊंड वगैरे खोललेलं सगळं, आणि हे छोटं खुरडं आहे याच्यामध्ये सध्या ह्या कोंबड्या राहतात. हे बघा, सकाळी गाया गोठ्यामध्ये चारा खायला घेतल्या का तिकडच्या, त्यानंतर आम्ही कोंबड्या लगेच मोकळ्या करून देतो. कोंबड्या असल्यामुळं खत बघा एकदम असं भुसभुशीत झालेलं आहे एकदम, आणि त्याच्यामुळं ते गोळा केल्यानंतर शेतामध्ये टाकायला पण एकदम मस्त होऊन जातं. या बाजूला आम्ही एक गेट बनवलेलं आहे, जेणेकरून ट्रॅक्टर आतमध्ये आपल्याला घालता येईल, खत वगैरे सगळं गोळा करून पुन्हा याच गेटने आपल्याला ते बाहेर काढता येईल ह्या हिशोबाने. हे पहा, गोठ्याच्या कडाला आम्ही जराशी झाडं पण लावली आहे, जेणेकरून सावली वगैरे व्यवस्थित होईल. तर हे एकच झाड सध्या सक्सेस झालेलं आहे गोठ्यामध्ये. तर चला मंडळी, मला आता गाया ज्या आहेत त्या मोकळ्या करायच्या आहेत, त्यासाठी हे बघा मी तुम्हाला इकडून दाखवते. हे मध्ये पार्टेशन आहे, त्या बाजूला तृप्तीचे पप्पा बसलेले आहेत गव्हाणीवरती, तिथे एक गेट आहे, ते गेट आम्ही लावून घेतो आणि त्यानंतर गाया ज्या आहेत त्या मोकळ्या करतो. गायांना कळलं आहे त्यांना आता मोकळं करायचं, गाया बघा लगेच उभं राहिल्या.
ओ कोंबड्या तिकडचं गेट लावलंय ना. चला मंडळी आता आपण गाया मोकळ्या करू. आता कोंबड्या बघा लगेच पळतील. गायांना सोडलं का काही गाय तिकडे पाणी पितात. ही गाय ना सगळ्यात शेवट सोडते. इथं पाईप होता ना,
तिकडे आहे पुढं.
तुम्ही घेऊन गेले होते का? या गरीब गाय यांना आधी सोडून देते, म्हणजे ह्या पाणी बिणी पितील. चल चल ही बेकार हिला सगळ्यात शेवट सोडते. आधी दोन दोन सोडते. पाईप कुठे म्हणले? हाय हाय सापडले. हाय रे हाय, पळ तिकडे पाणी प्यायला चल. एवढ्या बसती ना आता लगेच येतात. हाय हिला आहे ना सगळ्यात शेवट सोडते गड्या, कारण आहे ना तिला बेकार वडी ती मागं लागत नाही. चल याच्यातले ना ज्यांना इकडं पाणी प्यायचंय त्या इकडं पाणी प्यायच्यात. यांना गळ्यात कड्या केलेल्या आहेत. ए कड्या काढून घेऊन इथं दाव्यालाच ठेवतो आम्ही. ही सगळ्यात डेंजर आहे. हाय पळ तिकडं चल. गव्हाणीतला चारा त्यांनी खाऊन सापडा सूप केलेला आहे. या तिकडं पाणी पितीन आता. कोंबड्या पाहिल्या काय? हाय. चला चला फिरायला. हाय. तो पाणी पिऊन झालं का ग?
कोंबड्या पण उसको बरं तिकडं.
कोंबडे गेले ना.
हां
अय आता पाहिली की एवढं वेळ बसली होती ना, आता तिला गव्हाणीतला राहिलेला चारा खायचा आहे त्यांचा बाकीच्यांचा. सर काही काही प्यात्या काही काही नाही पियत. हाय हुर्र. हे पा मंडळी मस्त गाय आता इथं थोडा वेळ फिरतीन बिरतीन. मग ज्यांना उन्हाला बसायचंय त्या उन्हाला बसतीन, ज्यांना सावलीला बसायचंय ते सावलीला बसतीन. हे पा
दाखव गेटला इथे मी.
हा परत कोंबड्या तिकडे जातील नाही तर. आम्ही इथं गेट इथं लावून घेतो ते आणि बांधून टाकीत असतो. हे पा ज्या तिकडे पाणी प्यायला नाही ते ह्या गव्हाणीत येऊन पाणी प्यायतात, त्याच्यामुळे आम्ही दोन्ही पण गव्हाणी भरून ठेवीत असतो. ओपन गोठ्यामध्ये काय होतं, गाया सोडल्या ना की दिवसभरात गाया त्यांना जेव्हा ताण लागती तेव्हा पाणी प्यात्यात. हा एक फायदा आहे, कारण आपण किती जरी म्हणलं की नाही आपण गायांना 2-3 टाइम पाणी पाजू, ते मुकचित्र आहे त्याला माहीत नसतं कधी त्यांना ताण लागणार आहे, आपल्याला माहीत नसतं. त्याच्यामुळं त्यांची ओपन गोठ्यामध्ये प्यायच्या पाण्याची सोय केली की त्यांना जेव्हा ताण लागल तेव्हा त्या पाणी प्यायला जातात. आणि जनावरं जास्त पाणी जर पिली पोटभर तर दूध पण ते चांगलं देतात. फक्त चारा घालणं महत्त्वाचं नसतं, त्यांना पाणी पण भरपूर आणि वेळेवरती मिळालं पाहिजे. तर ओपन गोठ्याचा हा फायदा आहे की जनावरांना जेव्हा पाहिजे तेव्हा ते पाणी पिऊ शकतात.
हे पहा मंडळी, हे आमचं 2 महिन्याचं वासरू आहे, कारवडे ही. तर हिला अजून आम्ही मोकळ्या गोठ्यात सोडत नाही, कारण ती अजून दूध पिती आणि मोकळ्या गोठ्यात सोडलं तर ती डायरेक्ट गाईला जाऊन दूध पिल, तर त्याच्यामुळे आम्ही तिला मोकळं नाही सोडत. तर चला मंडळी, आजचा लॉग आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या लॉगमध्ये. तर आजचा लॉग तुम्हाला कसा वाटला, आपला ओपन गोठा तुम्हाला कसा वाटला, आवडला की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.